नमस्कार मंडळी, आज मी तुम्हाला दाखवणार आहे आमच्या विदर्भातील एक खास रेसिपी, कच्च्या दाण्याची झणझणीत आमटी. सुरुवातीला बघा, आपल्याला कच्चे दाणे घ्यायचे आहे. मार्केटमध्ये आता छान कच्चे दाणे निघालेले आहे. माझी थोडीशी पद्धत वेगळी आहे. मी कच्चे दाणे भाजून न घेता डायरेक्ट मिक्सरमधून वाटून घेते आहे. लसण अद्रकची पेस्ट आद आधी काढून घेतलेली आहे आणि थोडेसे एक दोन टमाटर टाकते आहे मध्यम आकाराचे. तर बघू शकता तुम्ही, मी खूप सारे शेंगा आणले आणि ह्या दाणे खूप कोवळे आहे आणि हे अशा कोवळ्या दाण्याची भाजी खूप छान लागते. याला भाजायची अजिबात गरज भासत नाही आहे आणि माझी थोडी वेगळी आहे. सगळे व्हिडिओ मी बघते, त्याच्यामध्ये भाजलेले राहतात दाणे, पण मी कच्च्या दाण्याचेच करते. सर्वप्रथम आपण तेल घ्यायचं आहे, तेलात जिरं मोहरी टाकायची आहे आणि अद्रक लसण मिरची मिरची मी जास्त घेतलेली आहे कारण लाल मिरची पावडर मी थोडंसंच घेणार आहे, कारण आपल्याला कलर हिरवाच ठेवायचा आहे भाजीचा. आणि छान आता होऊ देते आहे. लसण पूर्ण झालेला पाहिजे, आपल्याला कच्चवट लसण नको आहे. आता छान लसण तांबूस रंगावर आलेला आहे. आता मी टमाटर, थोडीशी हळद, लाल मिरची पावडर टाकलेली आहे. तर टमाटर थोडे होऊ देते. आता बघा, लगेच मी थोडंसं हे कच्चे वाटलेले दरदरीत दाणे टाकलेले आहे. आपल्याला खूप बारीक पेस्ट नाही करून घ्यायची आहे. हीच माझी थोडी वेगळी पद्धत आहे, कारण आम्ही तेलावर पेस्ट होऊ देतो आहे. आता आपण गरम पाणी टाकायचं आहे, थोडंसं मीठ आणि गरम मसाला जो घरी बनवलेला असतो. आणि बघा, आता मी मिक्सरमधून जे पा आहे पेस्ट काढलेली होती त्याच्यात थोडंसं पाणी टाकलेलं आहे आणि आपल्याला खूप घट्ट नाही करायचे आहे, कारण अजून ती घट्ट होऊन जाते. तर आपल्याला सुरुवातीलाच पाणी टाकायचं आहे, जेवढं आपल्याला पातळ भाजी पाहिजे आहे. ही भाजी खूप छान लागते आणि कच्च्या दाण्याची भाजीचे आमटीचा सुवास तर पूर्ण घरभर दळवळत आहे. तर बघू शकता तुम्ही, आता आपल्याला छान कोथिंबीर टाकून सर्व करायची आहे. ही भाजी पोळीसोबत, भातासोबत या भाकरीसोबतही खाऊ शकतो आणि खूप छान लागते. आणि ही भाजी आता याच हिवाळ्यामध्येच मिळते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा.